नमस्कार मित्रांनो, तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुमचं स्वागत आहे माझ्या परत एका नव्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आज आपण खूप मस्त टॉपिक घेऊन आलो मित्रांनो. तर तो टॉपिक आहे अमेरिकेत कामवाली बाई का नसते.
बर्तन पे जम गई काई, कौन माजे बोलो साई, मेरी बाई नहीं आई.
तर मित्रांनो, मला एक सांगा की कामवाली बाई का लागते आपल्या इंडियामध्ये? खूप आजकाल वर्किंग वुमन झाल्या आहे, नंतर सर्वांच्या घरी पण मोस्ट ऑफ the Indian घरांमध्ये कामवाली बाई असते की आपलं काम सोपं व्हावं. तर पहिली गोष्ट आपल्या कामवाली बाई लागते की ते म्हणजे भांडे घासायला.
भांडी घासण्याचा ट्रॉमा आहे.
दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची फरशी पुसायला. तिसरी गोष्ट अशी की कपडे धुवायला.
तुम दोनों में से अच्छी तरह कपड़े धोना किसको आता है?
एक और काम, ये तो मैं हरगिज नहीं करूंगा. हाँ, मैं बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ.
आणि चौथी गोष्ट म्हणजे स्वयंपाक बनवायला. तर सर्वात महत्वाच्या या चार गोष्टीसाठीच कामवाली बाई लागते. तर मी तुम्हाला सांगेल मित्रांनो की अमेरिकेत ह्या गोष्टी कशा लोक स्वतः स्वतः करता, त्यामुळे कामवाली बाईची गरज पडत नाही. सुरू करूया पहिल्या गोष्टीपासून, ते म्हणजे भांडे धुण्यापासून. तर मित्रांनो, पर्सनली मला भांडे धुवायचा एवढा कंटाळा येतो, म्हणजे मला काय कोणी पण युएसमध्ये असेल तुम्ही कोणाला पण विचारू शकता. इवन दो इंडियामधल्या पण लोकांना ज्यांच्याकडे कामवाली बाई नसते त्यांना पण माहिती आहे की भांडे धुणं म्हणजे किती मोठा कंटाळवाणा प्रकार आहे. तर त्याचं अमेरिकेत खूप मोठं सोल्युशन आहे मित्रांनो, ते म्हणजे dishwasher. येस, बरोबर ऐकलं तुम्ही, dishwasher. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दाखवेल की dishwasher काम कसं करतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल दाखवू शकलो नाही कारण आपल्याकडे टाइम खूप कमी होता आणि व्हिडिओ पण खूप मोठी बनलेली. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सांगेल की मी माझ्या प्लेट्स, भांडे कसे डिशवॉशरमध्ये लावतो आणि ते कसे साफ होतात. दुसरी गोष्ट जे म्हणजे फरशी पुसायचं. तर मोस्टली इथे अमेरिकेत मित्रांनो सर्व व्हॅक्युम क्लिनर यूज करता आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे की इथे फरशी नसते, एक तर वुडन फ्लोअर असतो नाही तर कार्पेट असतं. मग त्यामुळे फडकवलं करून पुसायची पण काही जास्त गरज पडत नाही. तर मी तुम्हाला ते पण दाखवेल की मी एक्झॅक्टली माझं व्हॅक्युम क्लिनर कसं आहे आणि मॉप कसं आहे, जेणेकरून मी फरशी पुसतो आणि कार्पेट पुसतो. तिसरी गोष्ट मित्रांनो ते म्हणजे कपडे धुवायचं. तर कपडे धुवायला युएसमध्ये सर्व घरांमध्ये वॉशिंग मशीन असतं आणि ड्रायर असतं. आता ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि चौथी गोष्ट मित्रांनो की जेवण बनवणं. तर पर्सनली मी खूप भारी स्वयंपाक बनवतो. मी भाकरीपासून, चिकनपासून, नंतर पोळी, भाजी मला सर्व सर्व बनवायला खूप आवडतं. पण मेन गोष्ट अशी मित्रांनो की आठवड्यातून दोनदा बनवायला ठीक वाटतं, पण ते रोज रोज बनवायला एवढा जास्त कंटाळा येतो. तर त्याला काय पर्याय नाही. जर तुम्ही अमेरिकेत राहता तर तेवढं तर तुम्हाला जर तुम्ही एकटे असाल तर ते करावंच लागतं जोपर्यंत माझं लग्न होत नाही. <laughs>
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
तर मित्रांनो, पहिली गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे dishwasher. तर इथे माझे काही प्लेट पडलं आहे सकाळच्या, तर ते मला धुवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की त्या मी कशा डिशवॉशरमध्ये टाकतो आणि dishwasher पण सांगतो समजून की कसं वापरता. तर चला, इथे जर बघितलं मित्रांनो, माझे सकाळचे थोडे खरकटे भांडे पडले, तर ते मी आता डिशवॉशरमध्ये टाकणार आहे. आता तुम्हाला बाहेरून दाखवतो dishwasher कसा दिसतो. इथे जर बघितलं तर इथे कंपनीचं नाव आहे हॉट पॉईंट. आणि युजली मित्रांनो, अमेरिकेच्या घरांमध्ये ऑलरेडी इनबिल्टच dishwasher ते देता, तुम्हाला बाहेरून साईडनी घ्यावं नाही लागत dishwasher. नंतर इथे जर तुम्ही बघितलं, इथे लिहिलं आहे की pots and pans and normal wash, म्हणजे तुमचे भांडे किती आहे, जास्त आहे का कमी आहे. त्यानंतर हाय टेम्परेचर की कमी टेम्परेचर, म्हणजे तुम्हाला टेम्परेचर कसं ठेवायचं आहे, म्हणजे एनर्जी वापरायला. त्यानंतर ह्या साईडला जर बघितलं तर लिहिलं आहे की कोणत्या टाईपचं वॉश पाहिजे, की प्लेट्ससाठी पाहिजे फक्त थोडेफार धुवायचे भांडे त्यासाठी, आणि वॉटर सेवर, आणि ते ऑन ऑफचं बटन आहे. तर चला आपण मध्ये प्लेट टाकू आता. इथे जर बघितलं, इथे छोटीशी डबी येते वॉशिंगची, तर ती इथे ठेवायची, म्हणजे आपण साबण कशी टाकतो तर ती ऑटोमॅटिक साबण याच्यात टाकायची असते. मधून जर बघितलं तर हे dishwasher थोडं असं दिसतं. तर आता मी हे जे असतं ना, हे रॅक्स असतात, तर इथे हे हे जे भांडे माझे खरकटे भांडे, तर ते मी इथं ठेवणार आहे, एक एक करून लावणार आहे. तर हे माझे मी भांडे मित्रांनो लावले, थोडेफारच, जास्त नाही आहे. तर आता आपण ते बंद करूया आणि पॉवर वॉश टायमिंग लावूया. तर आता मी ते प्लेट आणि ते लावलं आहे. आता हे माझं टेम्परेचर सेट करणार इथे की कोणती सायकल मला पाहिजे आहे. नंतर इथे ऑनचं बटन दाबणार आणि इथे टेम्परेचर दाबणार, आणि त्याच्यानंतर मग फोर्टी फाय मिनिट्स नंतर ते ॲटोमॅटिक चकाचक बाहेरून येतील. तर मित्रांनो, माझे भांडे एकदम चकाचक झाले, तुम्ही बघू शकता. आता मी ते बाहेर काढतो. पुन्हा दुसरी गोष्ट जी कामवाली बाईकडून आपण करून घेतो ते म्हणजे फरशी पुसून घेतो, राईट. तर अमेरिकेत मी तुम्हाला दाखवतो की ह्या गोष्टी मी स्वतः स्वतः कशा करतो. तर मित्रांनो, इथे जर तुम्ही बघितलं खाली, तर हा जो माझा फ्लोअर आहे तर हा लाकडी आहे, लाईक वुडन फ्लोअर आहे. आणि ह्या साईडला बघितलं हॉलमध्ये तर सर्व कार्पेट आहे. मी तुम्हाला मागच्या, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल मागचा माझ्या फ्लॅट फ्लॅट दाखवला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला समजून सांगितलं होतं की इथे कसा कार्पेट असतो आणि कसं वुडन फ्लोअर असतं. तर मी याच्यासाठी मला फडकं ओलं करून पुसायची काहीच गरज नाही आहे. माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर आहे, तर हे व्हॅक्यूम क्लीनर मला अपार्टमेंटवाल्यांनीच दिलेलं, ते मग मी हे कार्पेटमध्ये वापरतो, हे कार्पेटची धूळ काढायला. आणि याच्यासाठी जो सुका कचरा असतो त्यासाठी मी हा मॉप वापरतो, हा मॉप आणि सूप.
आणि जर ओला असेल तर मग फडकं ओलं करून जेवढा जो एरिया किचनमधला म्हणा, जो बेडरूममधला, बेडरूममध्ये पण कार्पेट आहे, वॉशरूममध्ये पण वुडन फ्लोअर आहे, तर मी ते पाच मिनटात हाताने पुसून घेतो. तर मग त्यामुळे कामवाली बाईची मला काही गरज पडत नाही. आणि मेन म्हणजे इथे कामवाली बाई नसते सुद्धा, कारण असली जरी तर ते पाच तासाचे तुमच्याकडून वीस ते तीस हजार घेऊ शकता. सो मग काही लॉजिकच बनत नाही कामवाली बाई लावायचं. पण तिसरी गोष्ट ती म्हणजे की कपडे धुवायचं. तर कपडे धुवायचं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, तरी आता परत दाखवतो डिटेलमध्ये की ते मशीन कसं आहे आणि कसं काम करतं कपडे धुवायचं आणि ड्रायर. तर चला, घराच्या एक्झॅक्ट समोरच आहे मित्रांनो हे मशीन. तर इथे बघितलं, इथेच आहे. तर इथे जर तुम्ही बघितलं, हे आहे वॉशिंग मशीन. आणि वॉशिंग मशीनमध्ये इथे तुम्ही बघू शकता light load, medium load, heavy load. तर असं क्लिक करायचं. नंतर सायकल टाईम किती पाहिजे तुम्हाला, नॉर्मल वॉश आहे का खूप जास्त कपडे का कमी कपडे, डेलिकेट्स, ते सिलेक्ट करायचं. नंतर टेम्परेचर, खूप गरम, कोमट आणि खूप थंड. तर मग ते स्टार्ट करायचं आणि ते टाकले तर तीस मिनटात तुमचे कपडे धुवून होतात. ते तिथून उचलायचे आणि वरती ड्रायरमध्ये टाकायचे. तर युजली इंडियामध्ये ड्रायर तर अजून आले नाही आहे, बट वॉशिंग मशीन ऑलमोस्ट सर्वच सर्वांच्याच घरांमध्ये आले. तर ड्रायरमध्ये पण हाय टेम्परेचर सिलेक्ट करायचं आणि स्टार्ट करून द्यायचं आणि अर्धा तासात तुमचे एकदम नव नवे कोरे करकरीत कपडे बाहेर येऊन जातात. तर याचा शॉर्ट असा आहे मित्रांनो की यातला मला पैसे भरावं लागतं, जर मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, पण ऑप्शन नाही आहे माझ्या अपार्टमेंटमध्ये, मध्ये नाही आहे. पण युजली जे पण बंगले असतात, दुसरे अपार्टमेंट असतात, ते हे दोघं गोष्टी घरातच असतात. त्यामुळे मग तुम्ही दिवसातून किती पण वेळेस कपडे धुवा आणि कसे पण कपडे धुवा, काही टेन्शन नाही आहे. पण मला इथे ॲक्च्युली पैसे भरावं लागतात. तर इथे जर मी कपडे टाकले तर मला one point seven five dollar भरावं लागतात. म्हणजे तुम्ही पकडून घ्या की अडीचशे रुपये फक्त चार पाच कपड्यांसाठी, आणि अडीचशे रुपये ड्रायरचे, म्हणजे पाचशे रुपये मला एका सायकलमध्ये माझे खर्च होता. त्यामुळे मी मोस्टली आठवड्यातून दोनदा नाही तर तीनदाच कपडे धुतो. चौथा पॉईंट खूप महत्त्वाचा तो म्हणजे स्वयंपाक. तर स्वयंपाक तर जसं मी तुम्हाला बोललो, मी इथून जे सर्व ते भेटतं, किराणा सर्व आपला भेटतो, नंतर भारतीय भाज्या भेटतात, नंतर डाळी, मसाले सर्व इथं इझिली उपलब्ध असतं. आणि मी ते माझ्या सेकंड ब्लॉगमध्ये पण दाखवलं की इथले इंडियन दुकानं कसे असतात किराणाचे. जर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर मी इथे टायटल देतो, तुम्ही जाऊन तो ब्लॉग बघू शकता. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा मजेशीर ब्लॉग मला प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुमच्या मनामध्ये काही टॉपिक असेल की तुम्हाला अमेरिके अमेरिकेबद्दल काय बघायची इच्छा आहे, तर त्यावर पण मी माझे पुढचे ब्लॉग आणेल. आणि याच्या पुढे मी नॉर्मली आठवड्यातून तीन ते तीन वेळेस तर ब्लॉग टाकणारच आहे, आणि रात्री आठ ते नऊच्या दरम्यान मी माझे ब्लॉग येत राहतील. तर तुम्ही जर नोटिफिकेशन ऑन नसेल केलं तर ते पण तुम्ही ऑन करा. मित्रांनो, आता तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे बटन दिसतं तिथे प्लीज प्लीज तुम्ही ते सबस्क्राईबचं बटन दाबा, सो that आपली यूट्यूबची फॅमिली पण मोठी होईल आणि मला एक नवीन ऊर्जा येईल की मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन भारी भारी व्हिडिओ घेऊन येऊ शकेल. तोपर्यंत बघत राहा Nikhil in U S A. Thank you.